बातमी आहे जुन्नर तालुक्यातून. जुन्नर तालुक्यातील पेमदरा ग्रामपंचायतीमध्ये सन 2017 ते 18 पासून सुमारे 34 लाख रुपयांचा अपहार झाल्याचा निषेधार्थ ग्रामस्थ मुक्ताजी दाते यांनी ग्रामपंचायतीसमोर उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यामुळे संबंधितांवर तत्काळ कारवाई करण्याची मागणी तसेच अपहार झालेला पैसा पुन्हा ग्रामपंचायतीमध्ये वर्ग करण्याची मागणी उपोषणकर्ते मुक्ताजी दाते यांच्याकडून होत आहे. याआधी सीईओ तसेच बीडीओ यांनी काढलेल्या कारवाईच्या पत्रकात विसंगती असल्याचे दाते यांनी सांगितले. पाहुयात आमचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
आज 2 ऑक्टोबर या दिवशी पेमदरा ग्रामपंचायतसमोर उपोषण सुरू झालेलं आहे. नेमकं काय कारण आहे, विषय काय आहे, आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी तुम्ही उपोषण आज बसलाय, नेमकं काय तुमचा विषय?
आजचा हा विषय असा आहे की पेमदरा ग्रामपंचायतमध्ये सन 18 ते आत्तापर्यंत ग्रामपंचायतमध्ये चा निधीचा अपहार झालेला आहे आणि त्यानिमित्त मी या ठिकाणी आज उपोषणाला बसलो आहे.
कालावधीमध्ये कोण कोण सरपंच होतं, कोण ग्रामसेवक होतं, एकूण किती अपहार झाला आहे?
एकूण साहेब अंदाजे 34 ते 35 लाखाचा अपहार झालेला आहे आणि 18-19 या कालावधीमध्ये बाळासाहेब सातपुते एक ग्रामसेवक होते आणि रंगनाथ सखाराम बेलकर हे सरपंच होते. त्यांच्या कालावधीमध्ये आमच्या गावामध्ये दुष्काळ होता आणि दुष्काळाच्या निमित्त ग्रामपंचायतीने ते चारा छावणी चालू केली होती आणि चारा छावणी चालू केली असताना ग्रामपंचायतमधून ग्रामपंचायतीचा निधी त्या चारा छावणीसाठी वापरण्यात आला. ज्यावेळेला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचा जो निधी आहे तो निधी ग्रामपंचायतकडं पाठवला, पण तो निधी ग्रामपंचायतमध्ये जमा झाला नाही.
तो निधी किती होता आणि यामध्ये कोण कोण अडकले आहे?
तो निधी अंदाजे 4 ते 5 लाखाचा निधी होता. आज आमच्या माहितीप्रमाणे आमच्या ग्रामपंचायतमधून 5 लाख रुपयेचा जवळजवळ निधी अंदाजे निधी गेलेला आहे आणि तो निधी परत ग्रामपंचायतमध्ये आला नाही साहेब.
त्यावेळेस कोण प्रशासक होतं, कोण सरपंच होतं, काय होतं?
त्यावेळेला बाळासाहेब सातपुते हे ग्रामसेवक होते आणि सरपंच हे रंगनाथ सखाराम बेलकर होते. आणि आजही चारा छावणीचा अजूनही विद्युत महामंडळाचा मीटर चालू आहे, त्याचं लाईट बिलसुद्धा अजून भरलं नाही, त्याचे बिलसुद्धा आज ग्रामपंचायतीला द्यावं लागतं.
त्यानंतरचा दुसरा कोणता मोठा घोटाळा आहे काय?
त्यानंतरचा जो घोटाळा आहे, यांनी कुठलं काम न करता अशी अनाठाई पेमेंट काढलेले, चेक काढलेले आणि ते चेक अदाबी केलेले, ते वटले बी सर्व झालेले. आणि त्याच्यानंतर 19-20मध्ये झाले, 20-21मध्ये झाले. आता 20-21मध्ये सातपुतेच भाऊसाहेब होते आणि सरपंच रंगनाथ सखाराम बेलकरच होते. आणि ह्या काळामध्ये सुद्धा असे भरपूर चेक केलेले आहेत. आज जर बघितलं तुम्ही, जर दप्तर चेक चौकशी केली, आम्ही चौकशीचे आदेश दिले होते, चौकशी केली BDOनी आणि त्याच्यामध्ये असे असे अपहार झालेला आहे हे BDOने सुद्धा मान्य केलेले साहेब.
यामध्ये अजित कुंभार आणि सरपंच असेल त्यांच्यावरती कारवाई झाल्याची माहिती मिळते, त्यांच्यावरच कारवाई झाली आणि इतरावरती का नाही?
17पासून आम्ही मागणी केली होती की जे जे 17पासून जे जे सरपंच आहेत, जे जे ग्रामसेवक आहेत यांची दप्तरी चौकशी व्हावा आणि त्यांनी जर काय असे जर जर न काम करता जर पेमेंट काढले असेल तर त्यांच्यावर योग्य ते कारवाई करावा, अशी आमची ग्रामस्थांची मागणी होती आणि ग्रामसभेची मागणी होती.
यासाठी वरती शासकीय दरबारामध्ये तुम्ही कुठं अर्ज केलते किंवा त्यांचं काय तुम्हाला पत्र आले का कारवाई संदर्भात?
ह्याबाबत मी ज्यावेळेला ग्रामसभा झाली, ग्रामसभेतून मी ठराव घेतला. ठराव घेत त्यांनी दिला नाही तरी पण ठराव आम्ही मांडला होता, त्याला अनुमोदन बी आमच्या गावकऱ्यांनी दिलं होतं. त्यानंतर मी त्यांना तसं पत्र म्हणजे ज्यावेळेला मी तहसीलदार साहेबांकडे गेलो आणि ते काय म्हटले की तुम्ही असे अर्ज देण्यापेक्षा तुम्ही एक तुमचा एक अधिकार आहे, लोकशाही दिनानिमित्त तुम्ही माझ्याकडे अर्ज करा, मी त्यांची चौकशी करतो. मी लोकशाही दिनानिमित्त त्यांच्याकडे अर्ज केला. लोकशाही दिन हा प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी असतो आणि तिसऱ्या सोमवारी तहसीलदार साहेबांनी त्यांना लेखी नोटीस काढलं होतं का तुम्ही या इथे हजर व्हा आणि जे काही तुम्ही आतापर्यंत जी काही कारवाई केली त्या कारवाईचा अहवाल एक आमच्या ऑफिसला पाठवा आणि एक ज्यांनी तक्रार केली त्यांना एक अर्ज द्या, तुम्ही कोणती कारवाई केली ते. पण ते हजर झाली नाही साहेब.
तुमच्याकडे विभागीय आयुक्ताचं एक पत्र दाखवलं तुम्ही कारवाई संदर्भात आता मला, आणि BDOचं पण दाखवलं. तुम्ही दोन्ही पत्र तुम्हाला मिळाले कारवाई संदर्भात, तर BDOनी कारवाई केली का त्यावर काय?
BDOनी फक्त कारवाई केली. कारवाई कोणती केली, फक्त त्यांनी काय केलं की आम्ही जो काही चौकशी दप्तर चौकशी केली त्याचा रिपोर्ट आम्ही वरती शिवसाहेबांना कळवलेला आहे. आम्ही काय म्हटलं, तुम्ही जो काही रिपोर्ट केला आहे तो रिपोर्ट आम्हाला लोकशाही दिनाचे जे काही तारीख असेल त्या तारखेला साहेबांपुढं ठेवा बुवा, आम्ही अशी अशी कारवाई केली, असे असे अपहरण झाले, असं झाले. ते म्हटले ही गोपनीय माहिती आम्हाला तुम्हाला देता येत नाही. म्हणजे त्यांनी तहसीलदार साहेबाला सुद्धा ती माहिती दिली नाही.
म्हणजे तुमच्याकडे सध्या ठोस काय असं त्यांनी आलं नाही का कारवाई संदर्भात, किंवा नेमकं तुमची आता सध्या मागणी काय आहे याच्यामध्ये?
आमची सध्या मागणी साहेबा एवढीच आहे की आमच्या गावामध्ये आज मधल्या काळामध्ये मे जूनमध्ये भीषण दुष्काळ म्हणजे उन्हाचे ऊन होतं आणि त्याच्यामध्ये गावाला कमीत कमी 40 दिवस पाणी नव्हतं साहेब. 40 दिवस पाणी गावकऱ्यांनी ते सुद्धा त्रास सहन केला आणि आम्ही त्यावेळेला मागणी केली की बा गावाला तुम्ही पाणी का सोडत नाही, विहिरीत पाणी सर्व पाणी आहे, त्याबद्दल आम्ही आवाज उठवला होता. त्याची बाईक बी आमच्याकडे साहेब, का पाणी असताना सुद्धा गावाला पाणी मिळत नाही. तर ते म्हटले की एक पाईपलाईन तुटली, मग ती दुरुस्त करा म्हटलं.
वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांनी जी आता सध्या चौकशी केली आहे त्यावर तुम्ही समाधानी आहात का, किंवा अजून काय वाटतं तुम्हाला, काय झालं पाहिजे?
आम्ही साहेब समाधानी नाही त्याच्यावरती, कारण काय झाले की मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्यांना पत्र दिले, का तुम्ही संबंधित ज्यांनी निधीचं अपहरण केले त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा असं आदेश बीडीओंना दिलेत. आणि बीडीओ काय बोलतात, बीडीओंनी मला पत्र दिले का मी अहवाल वरिष्ठांकडे पाठवला आहे आणि वरिष्ठांनी त्याच्यावरती अजून काही आम्हाला त्या अहवालावरती पडताळणी करून काही असं सांगितलं नाही, अजून अहवाल त्यांच्याकडून आला नाही. पण मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्यांना या 7 दिवसापूर्वीच त्यांना सांगितलं होतं की संबंधित ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य सर्वांना गुन्हे दाखल करा आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते म्हणणं मांडा. पण यांनी 7 दिवसात म्हणणं मांडा, पण त्यांनी ते म्हणणं नाही मांडलं. आणि यांनी काय केलं की आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू शकत नाही. तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही ती जी काय अपहाराची रक्कम आहे ती निश्चित करा. अपहाराची रक्कम यांनी निश्चित केली नाही, त्यामुळं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश देता येत नाहीत असं त्यांचं पत्र आहे मला.
नक्कीच, म्हणजे शासकीय वरचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी असं वाटतंय का तुम्हाला काय?
याच्यात वरच्या अधिकारी एकदम वरच्या लेवलच्या अधिकारीचा सहभागी नाही साहेब. एकतर विस्तार अधिकारी आणि गट विकास अधिकारी हे दोन महत्त्वाचे ग्रामपंचायतीचे जे हे दोन महत्त्वाचे अधिकारी असतात, यांचं नियंत्रण ग्रामपंचायतीवर असतं. ज्यावेळेला दप्तर तपासणीला जे विस्तार अधिकारी येतात ते विस्तार अधिकाऱ्यांनी दप्तर तपासताना काय काय पॉईंट काढले किंवा ऑडिट काय काय पॉईंट निघले हे तर ते कळूनच दिले नाहीत. याचा अर्थ हे दोषी असू शकतात.
कोण होते त्यावेळेस विस्तार अधिकारी?
विस्तार अधिकारी बेनके मॅडम होती, कारण बेनके मॅडमच्या हातात आजही त्यांच्याकडेच विस्तार अधिकाऱ्याचा चार्ज आहे. मग त्यांनी ज्यावेळेला ते ग्रामपंचायतीचं दप्तर तपासणीसाठी येतात त्यावेळेला तो अहवाल सरपंचासमोर घेतला पाहिजे. सरपंचासमोर घेतला नाही, उलट ते काय म्हणले गोपनीय माहिती तुम्हाला आम्हाला देता येत नाही.
ठीक आहे, तुमचं जे उपोषण चालू आहे याची पुढची दिशा कशी असणार किंवा कसं असणार पुढे उपोषण तुमचं?
आम्ही 2 ऑक्टोबरला साहेब आता उपोषणाला बसलेले आम्ही, आणि जर आम्हाला आज जर न्याय नाही भेटला संध्याकाळ 7 वाजेपर्यंत तर पुढची दिशा आम्ही आमरण उपोषण करणार किंवा मग आम्हाला काय करायचं, आम्ही शेवटी आम्ही या निधीसाठी, या गोरगरिबांच्या निधीसाठी आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे. 17, 18, 19, 20, 21 या कालावधीमध्ये 2 भाऊसाहेब आणि 2 सरपंच, 3 सरपंच झाले. त्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीचा निधीचे अपहरण झाले. त्याबाबत मी 2 ऑक्टोबर या दिवशी इथं धरणे आंदोलन म्हणून मी बसलेलो आहे आणि त्या निधी ज्या जो निधी गेलेला आहे तो निधी चौकशी होऊन तो निधी ग्रामपंचायतीमध्ये जमा करावा ही माझी मागणी आहे. जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर इथून पुढं आंदोलन तीव्र केलं जाईल.
की या ठिकाणी आमरण उपोषणाला बसण्यासुद्धा आपल्याला यांनी सांगितलेलं दिसून येते. रामदास सांगरे, आपलाआवाज, पेमदरा.